Preview.
Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात ग्रुप ग्रामपंचायत गजाड येथील गणेश बाग भास्कर पहाडे यांचे घर मुंबई वडोदरा इन्स्पेक्टर हायवे संपादित झालेले होते. परंतु घराचा मोबदला न देता यांचे घर पाडण्यात आले. पात डहाणू नायब तहसीलदार विनायक पाडवी तसेच तलाठी नार्वेकर, आमदार विनोद निकोले, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष चट्टाकात गोरखणा कार्यकर्ते चतू कोम सदस्य संजय धिडे, सुनील कोम, पोलीस पाटील जानी वरठा माजी सरपंच श्रीधर सदस्यगण व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
काल काय झालं इथं? तुमचं घर होतं, तोडण्यात आलं, तुम्हाला पोलिसांनी काय बळजबरी वगैरे काय काय केलं होतं काल?
याचा मोबदला वगैरे तुम्हाला मिळालेला आहे का किंवा कसं?
त्याचा मोबदला आम्हाला काहीच घराचा भेटलेला नाही आणि त्यांनी आम्हाला नोटीस पण नाही दिलं, काही सांगितलं पण नाही ना. घरातून ना घ- बा- आत आम्हाला शिरून पण नाही देत ना. घराचे सगळं आमचे भांडी आणि टोप पातेलं सगळं हे अ, चुरबुका करून ना टेम्परमध्ये गाडीमध्ये घेऊन गेले आणि सगळं कौलं पत्र सगळं चुरबुका केला आमच्या घराचा ना. माझी कागदपत्र, माझे कपडे, पोरांचे कपडे, माझे सगळे हे करून टाकले ना. इथे काहीच नाही असं करून त्यांनी टाकलं आमच्या घराचं. माझे घराचे तांदूळ होते ते पण, भाजीपाला होता ते सगळं त्यांनी हे करून टाकलं ना.
आम्हाला बेघर करून टाकलं.
याआधी तुम्हाला सूचना पण दिली नव्हती का त्यांनी?
सूचना पण नाही दिली, काहीच नाही ते सांगितलं त्यांनी.
अजिबात नाही काय सांगितलं साहेब, म्हणजे हे
नोटीस पण नाही काही, घरातलं सामान सगळं काढून टाका, साहित्य का साहित्य घेऊन घा- जा तुम्ही असं पण नाही सांगितलं आम्हाला. आता शिरून पण नाही देत, पोलीस हे करून टाकतात, बळजबरीने धक्का मारून बाहेर काढतात आणि हे पण नाही आमचं ऐकत नाही, काही नाही ते.
आमचे मोबाईल आमचे मोबाईल पण त्याने साहेब हे घेऊन टाकले हे घेत आणि रेसिट रेसिट मारून टाकले, रेसिट मारून टाकले सगळे मोबाईल पण.
आम्ही मोबाईल पण त्यांनी रेकॉर्डिंग करून घेतो, फोटो काढून घेतो, ते डिलीट करून टाकतात.
आणि एका
अ, तुम्ही या बाबतीमध्ये प्रांत ऑफिसला कितीदा मोबदला मिळाला नाही म्हणून कितीदा चकरा मारल्यात?
गेल्या वर्षापासून सर आम्ही चकरा मारतच असतो.
म्हणजे
त्या मॅडम, प्रत्यक्ष मॅडम जवळ आम्ही ना आणि विशेष सर आहेत ना, त्यांनी पण सांगितलं काय तुम्हाला जोपर्यंत घराचा मोबदला नाही भेटत तोपर्यंत लाईटीची पण सोय बंद केली, पाण्याची पण सोय बंद केली.
जवळजवळ दोन वर्ष तरी झा झाले सर.
आणि मला इकडे पोरं दोन घेऊन मी राहत होती ना. माझा नवरा तर नाईटला कामाला जातो, डेला कामाला जातो, असा करत होता ना. मी एकटी राहत होती, मग दुसऱ्यांच्या घरात मी झोपायला जाते पोरांना घेऊन ना. संध्याकाळ होते ना, अंधार पण होतो.
तुमच्या घरातल्या कोणाकोणाला अटक करण्यात आली?
माझे
आपलं माझे घरपट्टी पण आहे जुन्यापासून, घर पण कधीपासून आम्ही एक म्हणजे कुटुंब माझं राहतात, बायकोने दोन पोरं असे आम्ही कुटुंब एकत्र राहत होतो. आणि ज्यावेळेस म्हणजे नोटीस आला त्यावेळेस मला नोटीस आली नाही, म्हणून मी अर्ज केलेला होता प्रांतला दोन दोन वर्षापूर्वी, तर मला अजूनपर्यंत नोटीस नाही आला. आणि काल अचानक येऊन माझं घर तोडून टाकलं त्या लोकांनी, म्हणजे आम्हाला न कळता तोडून टाकलेलं आहे. माझ्या घरात ते सर्व वस्तू वगैरे कुठे नासधूस करून टाकलेलं आहे साहेब. म्हणजे.
अनेक मोर्चे झाले आणि मोर्चांमध्ये सुद्धा आम्ही सांगितलं की नावानिशी सांगितलं की हे हे अधिकारी आहेत, हे अजिबात शेतकऱ्यांना किंवा ह्या भागामध्ये बहुल हा आदिवासी बांधव आमचा राहतो आणि थोडासा त्यांचा अशिक्षितपणा असल्यामुळे त्याचा फायदा घेऊन हे करप्ट अधिकारी त्यांना न्याय देत नाही आहेत. तर मी आता लगेचच मंत्री महोदयांशी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देईन किंवा पत्र देईन की अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत किंवा कलेक्टरांना मी एक पत्र देईन की अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत यांची त्वरित ही बदली झाली पाहिजे. मी पत्रसुद्धा तयार केलेलं आहे. खरं म्हणजे आज आजच्या दिवशी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचा दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये मी होतो, परंतु ही घटना थोडीशी उशिरा मला कळली आणि म्हणून हे पत्रसुद्धा त्यांच्या नावाने मी तयार केलेलं आहे, हे सुद्धा त्यांना देण्यात येईल. आणि हे जे अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत, प्रांत अधिकारी म्हणा किंवा इतर जे अधिकारी आहेत, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे किंवा त्यांचे निलंबन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.